नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण लहान बाळाचे टोपडे कसे शिवायचे अगदी सोप्या पद्धतीने ते पाहणार आहोत. त्यासाठी मी ते कापड घेतलेलं आहे, अकरा इंच लांबी आणि अकरा इंच रुंदी हे कापड आणि त्यासाठी हे अस्तर सुद्धा घेतलेलं आहे. आता हे आपल्याला फोल्ड करायचं आहे. खूपच सोप्या पद्धतीने आपण शिवणार आहोत. हे फोल्ड झाल्यानंतर मापे टाकायची साडेपाच. अगदी कोणीही शिवू शकेल असे सोप्या पद्धतीने. हा राऊंड घ्यायचा आहे. आणि इथून कट करायचं आहे. अगदी सावकाश आपण बघणार आहोत. हे बघा, आता हे असं आपल्याला तयार झालेलं आहे. यासाठी ही पट्टी देखील मी काढलेली आहे, तीन इंच रुंदी आणि अकरा इंच लांबी. आणि ही एक पट्टी लागणार आहे आपल्याला बंद लावण्यासाठी. आता तुम्हाला हे मी शिवून दाखवणार आहे. हा आपल्याला आता गोल सर्कल मिळालेला आहे. हा आता आपण जोडून घ्यायचा आहे. तुम्ही नवीन शिकणार असाल तर तुम्ही त्याला पिनअपही करून घ्या आणि हा पूर्ण आपण जोडून घेऊया. हा सर्कल आता व्यवस्थित करून घेऊया आणि आता कुठल्याही एका साईडला आपण खून करून थोडासा छोटा कट मारून घेऊया. आता आपण त्याला प्लेटा मारणार आहोत. प्लेटा टाकताना एका साईडनेच टाकायचे आहेत.
आता या आपण पाहू शकता प्लेटा मारून तयार झालेल्या आहेत. त्याचे आता आपण माप पाहूया. अकरा इंच घेतलं होतं आपण, प्लेटाही आता अकरा इंचच आल्या पाहिजे. तुम्ही पाहू शकता बरोबर अकरा इंच झालेले. आता ते दोन्ही टोकं जुळवायचे आहेत आपल्याला. आता हे आता आपण जुळवून घेतलेलं आहे आणि आता इथून एक इंच किंवा दीड इंच अशी खून करू शकतो आपण. मी एक इंच घेते आणि तिथून गोल राऊंडमध्ये आपल्याला ते कट करून घ्यायचं आहे. साधारण गोल असा राऊंड आला पाहिजे. ते पाहू शकता तुम्ही. परत त्याचा मध्य घेऊन थोडासा कट मारायचा आहे त्याला.
आता आपली लेस जोडून झालेली आहे, बघू शकताय तुम्ही. आता जी एक्स्ट्राची लेस आहे ती आपण कट करून घेणार आहोत. आता त्यासाठी एक पट्टी घेतली होती आपण, मी अठ्ठावीस इंचाची घेतली आहे, तुम्ही अठ्ठावीस एकोणतीस इंचाची घेऊ शकता. त्याला मध्ये कट द्यायचा आहे. टोपड्याचा आपण कापड आणि अस्तर दोन्ही आधी जोडून घेऊया. तर टीप मारून झालेले. आता टोपड्याचा मध्य जो आपण कट मारला होता तो आणि पट्टीचा, पट्टी उलटी आहे की सरळ आहे बा पाहायचं आहे आणि ते कट एकमेकावर ठेवून घ्यायचे आहेत. पट्टी खाली ठेवून वरून टोपडं ठेवायचं आहे आणि टीप मारून घ्यायची. आपली आता मधल्या भागाची पट्टी जोडून झालेली आहे. आपली टीप मारून झालेली आहे. आता आपण त्याचा बंद तयार करून घेणार आहोत. कापड असं फोल्ड करायचं आहे आणि छान असा बंद तयार करायचा आहे. आता या बंदाला आपण पूर्ण टीप मारून घेणार आहोत.
आता आपला हा बंद तयार झालेला आहे. पाहू शकता आपलं टोपडं कसं तयार झालेलं आहे. आवडलं तर एक लाईक नक्की करा.